नमस्कार, Kokan Cho Amit या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज गौरी गणपती विसर्जन आहे आणि मी राहतो भटवाडीमध्ये. या ठिकाणी असे खूप कृत्रिम तलाव, त्या ठिकाणी गणपती बाप्पाचा विसर्जन होतो. तर कशा प्रकारे विसर्जन आपण बघणार आहोत. तर कोणताही विना वगैरे आपण चाललो आहे गणपती बाप्पाच्या विसर्जनाला. गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी. अरे एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार.
मोरया. मोरया.
नगरसेविका अश्विनीताई तुकोबा अंडे यांच्या वतीने सर्वांच्या मनापासून सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती आहे, कृपया करून आपले फोटो न विसरता सर्वांनी नोंद घ्यायची आणि न विसरता आपला फोटो घेऊन जायचा आहे. स्वागत करत आहोत. त्यांचा फोटो आला. सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, कृपया करून ज्या जाण्याच्या रस्त्यावरती गर्दी होती ती गर्दी कमी करायची आहे. गणेश भक्तांना कुठल्याही प्रकारची धक्काबुक्की होणार नाही ही विशेष काळजी घ्यायची आहे. आणि जी गर्दी आहे त्या रस्त्यावरती ती एका बाजूला उभी करा. जे गणपती या ठिकाणी येत आहेत, अश्विनीताई तुकोबा अंडे यांच्या माध्यमातून 14 वर्ष सातत्याने ही सेवा या ठिकाणी पुरवली जात आहे. आणि या सेवेचं आपल्या विभागातील जनता मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन विक्रमी असे गणेश विसर्जन या ठिकाणी होत असतं दरवर्षीप्रमाणे. याही वर्षी जवळपास आता 200चा आकडा आपण पार करणार आहोत. आणि
मंगलमूर्ती गणपती बाप्पा, मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
राकेश द्विवेदी साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील बृहन्मुंबई महानगरपालिका या विभागाच्या वतीने तसेच सेविका अश्विनीताई
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया! गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती
विजय राऊत मित्र मंडळ आहे. ठीक आहे. समीर महागणपती.
गणपती बाप्पा
मोकळी करायची आहे. पुढे जायचंय. कार्यकर्ता विनंती आहे की गणेशाचं विसर्जन झालेल्या सर्वांना आपल्या स्टेजच्या समोर, व्यासपीठासमोर घ्यायचं आहे. पाठीमागून येणारी गणेश भक्तांची लाईन लागलेली आहे. सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, कृपा करून आपल्या गणेशाचं विसर्जन झाले की आपला फोटो न विसरता. अश्विनीताई पितरवाल यांच्या वतीने सर्व गणेश भक्तांचे आम्ही आभार व्यक्त करीत आहोत.
गणपती बाप्पा
या ठिकाणी जो फोटो दिला जातो तो आपण न विसरता घेऊन जायचा आहे. आलेल्या सर्व गणेश भक्तांचा प्रणाम मुंबई महानगरपालिका त्यांना जागा मोकळी करून द्यायची आहे. आले साई विसर्जन झालेलं असेल तर त्या गणेश विसर्जन समोरील जागा मोकळी करा. पाठवून येणाऱ्या आलेल्या सर्व गणेश भक्तांचा बृहन्मुंबई महानगरपालिका या विभागाच्या वतीने तसेच काय पाहिजे नाव घेतलं साईराम संतोष तावरे, शिवाजी आमले, दर्शन डाकी, यश चंद्रकांत करायचे. पाठीमागे जे गणेश भक्त उभे आहेत गणपती घेऊन त्यांना जागा मोकळी.
प्रवीण भागवत आहोत. सर्वांना विनंती आहे, आपल्या ज्या कृत्रिम तलावामध्ये गणेश बाप्पांचं विसर्जन झालं असेल त्या गणेश बाप्पा त्या
प्लास्टिकचं बनवलंय.
आपला फोटो घेऊन जायचा आहे, कृपया आपला फोटो घेऊन जायचं. आणि या सोहळ्यामध्ये एवढे मंत्रमुग्ध झालेले आहेत की अक्षरशः बघा इथे आपल्या गणेश भक्तांचा प्रवाहाचा प्रवाह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, अशी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. दरवर्षी याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असते. या ठिकाणी आम्ही गणेश भक्तांसाठी एक भेटवस्तू देत असतो. दरवर्षी यावर्षी आम्ही त्यांना एक फोटो घेत असतो गणपतीचा. आणि कृपया ज्या गणेश भक्तांचा गणपती विसर्जन झाला असेल त्यांना मी एकदा पुन्हा विनंती करण्यात येत आहे, पाठीमागे गणपती आपल्या गणेश भक्त उभे आहेत, त्यांना ती जागा मोकळी करून द्या. गणेशाचं विसर्जन झालं असेल तर पाठीमागे जा किंवा उजव्या बाजूला आपल्याला उभे राहण्याची व्यवस्था केलेली आहे. कृपया आपल्यासाठी उजव्या बाजूला व्यवस्था केलेली आहे, ती विशेष सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
सर्वात जास्त मूर्ती त्या ठिकाणी विसर्जित केल्या जातात असा आपला कोकणचा असणारा विसर्जन सोहळा.
मोठ्या प्रमाणावर आता गणेश भक्त येऊ लागलेले आहेत. या ठिकाणी शंकर गायकवाड साहेब, त्याचबरोबर कमलाकरजी पनवेलकर.
तर हा होता गौरी गणपती विसर्जन सोहळा. खरं सांगू, मनापासून गणपती बाप्पा जाऊ नये असं वाटतात, पण शेवटी विसर्जन सोहळा येतो आणि अंतर जड मन होतं, पण निरोप द्यायला लागतो. तर गणपती एवढं सांगाल की बाप्पा सगळ्यांना सुखी ठेवा, कोणतीही दुःख येऊ नका. आणि जर मित्रांनो आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. बोला गणपती बाप्पा मोरया.